नवनीत राणा यांनी मी राजीनामा द्यावा असं आव्हान दिलं ते मी स्वीकारतो आहे त्यांनी मला जे आव्हान केलं आहे त्याबाबत निवडणूक आयोगाकडून लेखीपत्र आणावे की निवडणूक बॅलेटवर घेण्यात येईल मी राजीनामा देण्यास तयार रा आहे पण त्यांनी आधी माझी पूर्ण अट पूर्ण करावी भारतीय जनता पार्टीच्या विश्व नेत्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय नवनीतजी राणा यांनी मला जे आज चॅलेंज दिलं की मी राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर निवडणूक लढून दाखवा हे चॅलेंज हे त्यांचं जे आव्हान आहे ते मी स्वीकारलेलं आहे त्यांना नम्र विनंती एकच की त्यांनी जे मला आव्हान केलं त्याबाबत निवडणूक आयोगाकडून तसं मला लेखीपत्र द्यावं की येणारी लोकसभेची निवडणूक जी आहे पोटनिवडणूक ही बॅलेट पेपरवर घेण्यात येईल हे फक्त त्यांनी लेखी आणून द्यावं आणि त्यांनी ज्यावेळेस म्हटलं म्हणजे नवनीत राणे राणाजींनी ज्यावेळेस मला म्हटलं आज उद्या परवा केव्हाही कितीही वाजता तो राजीनामा मी देण्यास तयार आहे त्यांचं आव्हान मी पूर्णतः स्वीकारलं फक्त जे मी माझी अट सांगितली ती एकच अट की त्यांनी निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरवर निवडून निवडणुका घेऊ असं फक्त मला लेखी द्यावं